नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरातील एक उद्योजक श्रीनिवास किशोर संगा, वय पस्तीस, राहणार सोलापूर, याची त्यांनी एका व्यापाऱ्यास कर्ज वसुलीसाठी वारंवार त्रास देऊन त्यास हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू होण्यास कारणीभूत झाल्याचे आरोपातून सोलापूर येथील सत्र न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे. याची थोडक्यात हकीकत अशी की मयत व्यापाऱ्याने सदर उद्योजकाकडून एका व्यापारी मध्यस्थांमार्फत सात लाख रुपये कर्ज घेतले होते. ते वेळेत परत करण्याचे होते, तथापि ते वेळेत परत केले नाही म्हणून आरोपी श्रीनिवास संगा याने त्यास वारंवार त्रास, धमक्या दिल्या व तसेच दिनांक एक सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी त्यांचे अपहरण करून त्यांना कोंडून ठेवून प्रचंड त्रास दिला व त्यामुळे त्यांना हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचा मृत्यू झाला, अशा आशयाची फिर्याद त्यांच्या मुलाने दाखल केली होती. त्याप्रमाणे गुन्हा नोंद होऊन त्याचा तपास पोलीस अधिकारी एस एस बनकर यांनी करून न्यायालयात आरोपीविरुद्ध आरोपपत्र पाठवले. त्याची सुनावणी सोलापूर सत्र न्यायालयात झाली. त्यामध्ये सरकार पक्षाने महत्त्वाचे एकूण नऊ साक्षीदार तपासले. त्यामध्ये मयताची कुटुंबातील व्यक्ती, पंच, लॉज, साक्षीदार, पोलीस अधिकारी यांच्या महत्त्वपूर्ण साक्षी झाल्या व त्यामध्ये उद्योजकांनी कशाप्रकारे त्रास देऊन हृदयविकाराने मयताचा मृत्यूस कारणीभूत झाला याबाबत साक्षी दिल्या. त्यामध्ये आरोपीचे वकील ॲडव्होकेट शशी कुलकर्णी यांनी असा युक्तिवाद केला की मयत प्रसाद यांचा मृत्यू हा आरोपीने दिलेल्या तथाकथित त्रासामुळे झाला असे वैद्यकीय मत कोणीही दिले नाही. आरोपी व मयत यांच्या व्यवहाराची कोणतीही कागदपत्रे कोर्टासमोर नाही. आरोपीचे अपहरण करून त्यास कोंडून ठेवले याबद्दलही कोणताही स्पष्ट पुरावा नाही. त्यामुळे आरोपीबद्दल कोणताही गुन्हा सिद्ध होत नाही. त्यामुळे आरोपीची निर्दोष मुक्तता व्हावी असा युक्तिवाद केला. सदरचा युक्तिवाद विचारात घेऊन अतिसत्र न्यायाधीश श्रीमती शेख नझीर यांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केली. सदर प्रकरणात आरोपीतर्फे advocate Shashi Kulkarni, advocate Sachin Koli, advocate Devdatt Borgaonkar, advocate Ranjit Chaudhari, advocate Pranav Upadhyay, advocate Aditya Adone यांनी काम पाहिले, तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट के ए बागल यांनी काम पाहिले.